आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं दादा एकदम दरडावून बोलतात त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही आम्ही दोघं आपले मवा मी आणि शिंदे साहेब म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकूरवाळे चालत असतो अलीकडच्या काळामध्ये नाना भाऊ रोज एक वाक्य वापरतात कुंपण शेत खाताय कुंपण शेत खाताय हे आहे कुठलं कोण आमच्या शेताला कुंपणच नाही आहे हे खुलं शेत आहे फक्त आमच्या शेतामध्ये काही अडचण नाही आहे आणि निर्भयपणे संचार करण्याकरता या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं त्या कोरटकरला कुठे लपून बसला होता <coughs> <coughs> तेलंगणामध्ये आता कोणाच्या घरी तुम्ही सांगता मी सांगणं योग्य दिसत नाही पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोल तर ही कारवाई आपण करूच कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान पण आपण सहन करणार नाही पण आमचे आवडसाहेब या ठिकाणी नाही आहेत काल ते कायद्याचं राज्य कायद्याचं लोकशाही कोसळली राष्ट्रव्यवस्था कोसळली मला समजतच महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेश बद्दल बोलत होते म्हणून मी त्यांना नाही आहेत पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की साहेब काही नाव तुम्हाला आठवतात का निखिल भामरे सुनेश समीर ठक्कर चितळे परेश बोरसे सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा कंगना रनावत अर्णव गोस्वामी राहुल कुलकर्णी राहुल झोरी आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल असे मुसे त्यावेळेस त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं संविधानाप्रमाणे काम चाललं होतं म्हणून मिळेल त्या जेलमध्ये टाकण्यात येत होत त्यामुळे मला असं वाटतं की आव्हाडसाहेब असते तर जास्ती बरं झालं असतं पण ते येतील कदाचित उशिरा येतील काही ये हरकत नाहीये आज आपण जर बघितलं तर तुम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही तिघ एकमेकाच्या पायात पाय घालणारे नाही आहोत एकमेकाच्या हातात हात घालून राज्यकारभार आम्ही चालवणार आहोत आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं दादा एकदम दरडावून बोलतात त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही आम्ही मी आणि शिंदेसाहेब म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकूर चालत असतो